श्री. मधुकर रामा माळी यांचे वृद्धापकाळाने निधन. भोज येथील माळी कुटुंबातील श्री मधुकर रामा माळी यांचे शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी पहाटे वृद्धापकाळाने निधन झाले. ते नव्वद वर्षांचे होते. भोज येथील विविध संघ संस्थांचे संचालक श्री अजित माळी, जय किसान शेतकरी संघटनेचे संचालक श्री संजय माळी, तसेच शेती व्यवसायाबरोबर वारकरी सेवा सहकार्यमध्ये कार्यरत असलेले श्री बाबासो माळी यांचे ते पिता होते. सदाकाळ विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन असल्याने भोज तसेच परिसरातील वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा मोठा गोतावळा आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, सुना, नातवंडे आणि समस्त वारकरी संप्रदाय तसेच ग्रामस्थ हितचिंतक असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याची उणीव सर्वांना भासत असून माळी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शुक्रवारी सकाळी त्यांच्या पार्थिवावर सर्वांच्या उपस्थितीमध्ये विधिपूर्वक अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जन रविवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी होणार आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.